उस्मानाबाद धाराशिव लोकसभा चाळीस या मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर हे तीन लाख एकोणतीस हजार मतांनी अशा प्रचंड मताने उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी त्यांना निवडून दिलं. त्याबद्दल सर्वप्रथम मी या लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचं मी आभार मानतो, अभिनंदन करतो की आपला खासदार महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या मतानं निवडून आला आणि तो आज आपला लोकसभेमध्ये ताटमानेने जाईल अशा पद्धतीनं ही कामगिरी सर्वसामान्य मतदारांची आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा येण्यामागची काही कारणं जे भाजप सरकारचं अपयश आहे, त्याच्यामध्ये भाजप सरकारने जे आजपर्यंत ह्या दहा वर्षामध्ये जी कामगिरी भाजप सरकारने केलेली आहे त्याच्यामध्ये एन आर सीसारखे म्हणजे मुस्लिम समाजाबाबतीमध्ये सांगायचं झालं तर एन आर सीसारखे किंवा सी ए सारखे कायदे आणून त्यांच्यावरती दाब दडपशाही करण्याचा प्रयत्न करणे, त्याचबरोबर चारशे पारसारखा आकडा स्लोगन लावून त्याचं तयारी करणे की जेणेकरून संविधान संपवण्याची भाषा भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी वापरली. त्यामुळं जे काही मागासवर्गीय किंवा हे सगळे आमचे बांधव होते त्यांनाही दहशतीखाली आणि दबावाखाली आणण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांचा जो संघर्ष होता की मराठा आंदोलनाचा, त्या आंदोलनाला सुद्धा व्यवस्थित हँडल करता आलं नाही. त्या आंदोलनावरती, मराठा आंदोलनावरती हल्ले केले. त्याचबरोबर धनगर समाजाला सुद्धा या ठिकाणी आरक्षण देतो, तीन महिन्यामध्ये सत्ता द्या, आरक्षण देतो असं म्हटल्यानंतर सुद्धा धनगर समाजाच्या बाबतीमध्ये सुद्धा दहा वर्षामध्ये आरक्षण दिलं गेलं नाही. त्याचबरोबर शेतकरी वर्गामध्ये शेतकरी वर्गसुद्धा अतिशय नाराज आहे. कांद्याचा विषय असेल, सोयाबीनचा विषय असेल किंवा शेतकऱ्याच्या काही पिकांचा विषय असेल तर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा कोणतंही धोरण व्यवस्थितरित्या या ठिकाणी त्यांनी अवलंबिले नाही. तसंच समाजातील जे काही अनेक घटक आहेत त्याच्यामध्ये लहान उद्योजक असतील, मोठे उद्योजक असतील, या मोठ्या उद्योगाच्या उद्योजकांना किंवा लहान उद्योजकांना सुद्धा या भाजप सरकारनं वेठीस धरण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि कोणत्याही पद्धतीनं त्यांनी या समाजामध्ये चांगलं काम केलं नाही, म्हणून त्यामुळं भाजप सरकारला या जनतेने या ठिकाणी नाकारलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काम केलं ते चांगलं काम करण्याऐवजी त्याने शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना त्या ठिकाणी फोडण्याचं काम केलं. त्याचबरोबर आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष त्यांनी फोडण्याचं काम केलं. हे जनतेला कदापिही सहन झालं नाही किंवा ते जनतेला आवडलेलं नाही, त्याच्यामुळं त्याचाही फटका त्यांना या ठिकाणी नाराजीच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी बसलेला आहे. दोन हजार चौदाला भाजपचं सरकार देशामध्ये अस्तित्वात आलं.
महाराष्ट्रामध्ये आलं त्यावेळेसपासून जे सरकारी कर्मचारी असतील, निमसरकारी कर्मचारी असतील, यांच्या भरत्या किंवा यांच्या नोकर भरती त्या ठिकाणी शासनाने काढली नाही. या उलट पेन्शनसाठी जे स स कर्मचारी, सरकारी कर्मचारी किंवा निमसरकारी कर्मचारी पेन्शनसाठी गेली दहा पंधरा वर्ष झालं आंदोलन करतायत, त्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली नाही आणि त्याचा नाराजीचा सुद्धा फटका या ठिकाणी बसलेला आहे, असं मला या ठिकाणी तुम्हाला आवर्जून नमूद करायचं आहे. आणि नोकर भरती दहा वर्ष झालं त्या ठिकाणी नोकर भरती कुठल्याही प कॅटे म्हणजे कॅटेगरीची निघालेली नाही आणि नोकर भरती न झाल्यामुळं बेरोजगारी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आणि ही बेरोजगारी वाढल्यामुळं तरुण वर्गसुद्धा या सर्व यंत्रणेवरती, भाजप स- सरकारवरती या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नाराज झाला. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की भाजपला हे महाराष्ट्रात आलेलं हे अपयश आहे. या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचे तर आभारच, परंतु विशेष करून बार्शी शहर व बार्शी तालुक्यातील मतदारांचे मी विशेष करून आभार मानेन की गेल्या वेळेस ओमदादांना सहाशे मताची लीड होती, ती आज चोपन्न हजार मतावरती ती नेली दिली लीड एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मिळाली. त्याबद्दल विशेष करून बार्शी शहर व बार्शी तालुक्यातील सर्व मतदारांचा मी या ठिकाणी आभारी आहे आणि अशाच प्रकारचं सहकार्य आपलं पुढील सर्व इलेक्शनला राहावं. आम्ही तुमची सर्व कामं करण्यासाठी तत्पर आहोत. आम्ही तुमचे कामं करण्यासाठी, तुमची सेवा करण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी तुमच्याशी बांधील आहोत, एवढं मी या ठिकाणी सांगतो.